पुण्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अनेक सखल भागांमध्ये यामुळे पाणी साचलंय. बीटी कवडे रोडच्या जवळ गुडघाभर पाणी साठलेलं आहे, तर तुंबलेल्या पाण्यामध्ये गाड्या बंद पडल्यामुळे नागरिकांचे मात्र मोठे हाल होत आहेत. पुण्यातली आपण दृश्य पाहतोय, थोड्या वेळाच्या पावसानंतर अनेक रस्त्यांवरती पाणी साठल्याचं बघायला मिळतंय. अक्षरशः गुडघाभर पाण्यातून वाट काढत नागरिकांना इकडनं प्रवास करावा लागतोय. अनेक गाड्या सुद्धा यावेळेला बंद पडलेल्या आहेत. तर पुण्यामध्ये मुसळधार पावसाची हजेरी बघायला मिळते. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलंय. पुण्यातील मार्केट यार्ड स्वारगेट भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, पाहूया.
पुण्यात 10 दिवसाच्या पावसाच्या विश्रांतीनंतर आज सुद्धा पुण्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. पुण्यातल्या हा मार्केट यार्ड परिसर आहे आणि मार्केट यार्ड परिसरामधले हे सगळे जे दृश्य आहेत ते आपण पाहतोय. काल हडपसर परिसरामध्ये 1 तासात विक्रमी पाऊस झाला होता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. तशीच जी परिस्थिती आहे ती आज स्वारगेट मार्केट यार्ड या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून जो आहे तो उकाडा जाणवत होता आणि त्याचाच परिणाम म्हणून आता दुपारी पावसाने हजेरी लावलेली आहे. हवामान खात्याने पुण्याला येलो अलर्ट दिलेला होता. येलो अलर्ट दिल्यानंतर सुद्धा पुण्यातल्या या मार्केट यार्ड परिसरामध्ये जोरदार पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर आज रक्षाबंधन आहे, रविवार आहे, अनेक पुणेकर नागरिक खरेदीसाठी बाहेर पडलेले आहेत. मात्र या मुसळधार पावसामुळे त्यांना सुद्धा मोठ्या वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. शहरातल्या विविध भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतंय, सखल भागात पाणी साचलेलं आहे आणि याचा जो परिणाम आहे तो पुण्यातल्या सगळ्या जनजीवनावर होताना आपल्याला आता पाहायला मिळतोय. आणि मुसळधार पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याने हा पाऊस किती वेळ चालतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.
तर इकडे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे.